मराठा आरक्षणासाठी मुंबईमध्ये आमरण उपोषण करण्याची घोषणा manoj jarange patil यांनी केली आणि या आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी मराठा समाजाला केलेलं आहे. तसंच अंतरवाली सराटीतून सुरू होणाऱ्या पदयात्रेसाठी त्यांनी मार्ग आणि आचारसंहिता जाहीर केली आहे. पाहूयात.
मराठा आंदोलनाचं वादळ राजधानी मुंबईत धडकणार आहे. 20 जानेवारीला manoj jarange आपल्या समर्थकांसह मुंबईच्या दिशेनं वाटचाल सुरू करणार आहेत. त्यासाठी जरांगेंनी आज मार्ग आखून दिला. 20 जानेवारीला सकाळी 9 वाजता जालन्याच्या अंतरवली सराटीतून या पदयात्रेची सुरुवात होणार आहे. पुढे गेवराई, अहमदनगर, पुणे, वाशी, चेंबूर, दादर असा प्रवास करत जरांगे आपल्या समर्थकांसह आझाद मैदानात पोहोचणार आहेत.
अंतरवालीपासून निघायचे, घरी मात्र आता थांबू नका. घराघरातला मराठा समाज मुंग्यासारखा बाहेर पडला पाहिजे. आता तुम्हाला जसं जसं मध्ये सहभागी होता येईल तसं तसं व्हा. या रॅलीमध्ये एक माणूस असला तरी चालणार आहे, 100 असले तरी चालणार आहे. या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या लेकराला न्याय मिळावा म्हणून लढायला लागलोय. तुमच्या पाठबळाची गरज आहे.
आंदोलनात सहभागी होणाऱ्या मराठा बांधवांसाठी जरांगेंनी आचारसंहिता घालून दिली आहे. आपापली वाहनं घेऊन सहभागी होण्याचं आवाहन जरांगेंनी केलंय. तसंच चूल, सरपण, अर्धा क्विंटल बाजरीचं पीठ, अर्धा क्विंटल तांदूळ, तेल, मीठ, मिरची, मसाला, चहा, साखर, अंथरूण, पांघरूण, औषधं सोबत घेण्याची सूचनाही जरांगेंनी केली आहे.
ड्रम पाणी पिण्यासाठी कसे घ्यायचे, पाण्याची व्यवस्था कशी, सामान ठेवायची व्यवस्था कशी, धान्य कसं घ्यायचंय, याचं सगळं A to Z आपण लिहिलंय. त्याचे आपण PDF करून सगळ्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून दिलं. त्या पद्धतीनं सगळ्यांना तयारी करायची. आपण विशेष एक आचारसंहिता घालून दिलेली शांततेची.
जालन्यातील अंतरवली ते मुंबई या प्रवासादरम्यान स्थानिक ग्रामस्थ आंदोलकांची ठिकठिकाणी राहण्याची सोय तसंच खाण्यापिण्याची व्यवस्था करतील अशी जरांगेंना अपेक्षा आहे. तर इकडे शुक्रवारी 29 डिसेंबरला मुंबईतील आझाद मैदानात उपोषणाच्या ठिकाणी जरांगेंच्या एका टीमकडून पाहणी केली जाणार आहे. एकीकडे जरांगेंनी मुंबईत आंदोलनाची जोरदार तयारी सुरू केली आहे, तर दुसरीकडे सरकारनं सावध पवित्रा घेतलाय.
परंतु मी तुम्हाला वारंवार हेही सांगतोय की जरांगे पाटलांना मुंबईला येण्याची गरजच पडणार नाही. शासन अतिशय प्रामाणिकपणे काम करत आहे. आम्हाला टिकणारं आरक्षण द्यायचं आहे. क्युरेटिव्ह पिटिशन आता माहिती आपल्याला कोर्टाने, मान्य सुप्रीम कोर्टाने, सर्वोच्च न्यायालयाने ते मंजूर केलेलं आहे.
मनोज जरांगेंनी केलेल्या 2 टप्प्यातील आंदोलनाला मराठा समाजातून मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळाला होता. जरांगेंच्या आंदोलनामुळे मराठा समाजाच्या कुणबी नोंदी आणि पुरावे शोधण्यासाठी सरकारनं शिंदे समिती स्थापन केली होती. त्यामुळे राज्याच्या विविध जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात कुणबी नोंदी आढळून आल्याचा दावा सरकारकडून करण्यात आला होता.
मराठ्यांनी सरसकट कुणबी प्रमाणपत्र तसंच आईची जात मुलांना लागू करण्याची मागणी जरांगेंनी केली आहे. मात्र जरांगेंची मागणी सरकारनं फेटाळून लावली आहे. जरांगे आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. त्यामुळे 20 जानेवारीपूर्वी सरकार जरांगेंचं मन वळवण्यात यश मिळवतं का, हाच खरा प्रश्न आहे. Bureau report, news18 Lokmat.